सीझर झाल्यानंतर वाढलेलं वजन कमी करण्यासाठी आहार काय घ्यावा, तसेच काही टिप्स ज्याने आपलं वजन हे आटोक्यात येईल, याबद्दल आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार, मी डॉक्टर संध्या हिरप, Wishwashree super speciality वंध्यत्व निवारण panchkarma clinic, Washim येथून आज आपल्यासोबत सिझेरियन झाल्यानंतर वजन कमी कमी करण्यासाठी काय करावे याबद्दल माहिती सांगणार आहे. सगळ्यात पहिले महत्वाची गोष्ट म्हणजे सिझर झाल्यानंतर जे टाके असतात ते भरण्यासाठी कमीत कमी सहा ते आठ आठवडे हे लागतात. काही महिलांना ह्यापेक्षा जास्त आठवडे लागतात. ज्यांची प्रकृती ही कमजोर आहे अशांना जास्त दिवस लागतात. त्यामुळे वजन कमी करण्यासाठी आपण घाई करू नये, कारण तुम्ही वजन कमी करण्यासाठी एक्सरसाइज किंवा डाएट सुरू केलं तर बाळ बाळाला दूध हे पुरणार नाही. जोपर्यंत बाळ हे कम्प्लीट ब्रेस्ट फिडिंगवर आहे तोपर्यंत तुम्ही हलकासा असा एक्सरसाइज म्हणण्यापेक्षा हलकाशी हलकीशी अशी हालचाल करू शकता. त्यामध्ये चालणे फिरणे हे करू शकता, परंतु कुठलाही हेवी वर्कआउट तुम्ही करू नये. तर मग हा एक्सरसाइज आपण कधी सुरू करायचा? तर जेव्हा बाळ हे एक वर्षाचं होईल, बाळाला दात यायला लागतील, बाळ वरचं खायला लागेल, त्यावेळेस आपण एक्सरसाइजचा विचार करायला हवा आणि तोपर्यंतही आपली झीज ही चांगल्या प्रकारे भरून येण्यास मदत होते. काही महिलांना ह्यापेक्षा जास्त कालावधी लागतो, दीड ते दोन वर्ष लागतो. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीसाठी हा कालावधी वेगवेगळा असू शकतो. एक ते दीड वर्षानंतर जेव्हा तुम्हाला वजन कमी करायचं आहे त्यासाठी तुम्हाला पाच गोष्टी ह्या खूप महत्वाच्या आहेत. एक number, proper diet, high protein diet असणं खूप जास्त गरजेचं आहे. नंबर दोन, झोप ही पुरेशी घेणं खूप आवश्यक आहे, त्यामुळे शरीराची झीज भरून येण्यास मदत होते. नंबर तीन, लाईफस्टाईल, तुमची दिनचर्या ही व्यवस्थित असावी. नंबर चार, प्रॉपर अशी एक्सरसाइज, हलकासा व्यायाम व योगासने. नंबर पाच, कुठल्या हेल्थ इश्यूमुळे जर तुमचं वजन वाढत असेल तर ते सॉर्ट आउट करून त्यानुसार मेडिकेशन हे सुरू करणे हे खूप धन्यवाद.